गावच्या धबधब्यात बावीस वर्षे ऋषीचा दुर्दैवी अंत झाला आहे अतिउत्साही पर्यटन बेतले जीवावर पावसाळी पर्यटनाने मानगाव तालुक्यात घेतला पुन्हा एक बळी महाराष्ट्रातला यंदाचा सहावा बळी मृतदेह बाहेर काढण्याच्या रेस्क्यू टीमचे अतिशय जोखमीचे रिकव्हरी ऑपरेशन कुंभेनंतर माणगावातील अजून एका अतिशय सुंदर धबधब्याला लागला कलंक पावसाळी पर्यटन आणि पर्यटकांना विशेषतः युवा पिढीला आकर्षित करणारे सह्याद्रीच्या उंच उंच डोंगर माथ्यावरील त्या अनोळखी कड्या कपारेतून कोसळणारे पांढरशुभ्र धबधबे धुक्यासम पाण्याचे तुषार व येथील तुडुंब भरून वाहत्या पाण्याचा प्रवाह आपल्या बेताल बिंदास्त वागण्याने कधी कुठे कसा कोणाच्याही जीवावर वेतू शकतो अशी एक दुर्दैवी घटना मानगाव तालुक्यातील चन्नाटगावच्या धबधब्याच्या डोहात सोमवार दिनांक तीस जून रोजी सायंकाळी घडली आहे मुंबई येथील बावीस वर्षीय ऋषी वासुदेव पतिपका या युवा पर्यटकाचा चन्ना धबधब्याखाली नदीमध्ये हो बुडून मृत्यू झाला आहे रायगडमधील या ठिकाणी एकत्र पर्यटनास आलेल्या तरुणाने आपला मित्र पाण्यात बुडाल्याने हरवला असल्याची फिर्याद माणगाव पोलीस ठाण्यात केली आहे बुडालेल्या युवकाचा मृतदेह दुसऱ्या दिवशी दिनांक एक जुलै रोजी सकाळी शोधण्यात आला व मृतदेह बाहेर काढण्यासाठी कोलाड व माणगाव येथील बचाव पथकातील सदस्यांना अत्यंत कठीण आणि जिकरीचे धोकादायक डेडबॉडी रिकव्हरी ऑपरेशन पार पाडावे लागले आहे एस व्ही आर एस कोलाड रेस्क्यू टीमचे सागर दहिंबेकर प्रयाग बामुगडे निलेश लोखंडे श्वेता विश्वकर्मा शुभम सणस सुनील सावंत अनुज देशमुख देवेंद्र टाटे सिद्धार्थ पवार अविनाश वाघे मनोज तिटे दमेश तांबट आदेश पाटेकर शशांक दोडामणी आणि भारत मालुसरे तर शेलार मामा रेस्क्यू टीम भिरा पाटणूसचे प्रशांत शेलार शेलार मामा रुपेश शेलार संतोष बांदल मजीद कागदी व माणगावमधून वन्यजीव अभ्यासक शंतन कुवेसकर सागर पाटील प्रतीक मोरे शुभांकर वनसे व चंदाटगावचे ग्रामस्थ अनिल कुले नमन मांडवकर बाबू मांडवकर श्रीराम थोरे मनोहर धाडवे सहदेव सुतार मधुकर दिवेकर काशीनाथ तांदळेकर गौतम घाक विपुल भोसले किरण दिवाळे संदीप दिवेकर विक्रम तांदळेकर शंकर पवार व माणगाव पोलीस शिपाई दत्ता पवार आणि काळे या सर्वांनी टीमवर्कने अतिशय जोखमीचे रिकव्हरी ऑपरेशन पार पाडले आहे आपल्याला माहीत नसलेल्या ठिकाणी स्वैर मौज मजा मस्ती करणे पाण्यात डुंबणे जीवावर बेतू शकते अशी दरवर्षी उदाहरणे माहिती असूनही बिंदास्त मद्यधुंद अतिउत्साही वागणे किती महागात पडते त्यासोबतच आपल्या कुटुंबातील आपले आईवडील व जवळील माणसांना त्याचा किती मनस्ताप व त्रास होतो तसेच अतिव दुःख सहन करावे लागते हे भान आपल्या या जोशपूर्ण अतिउत्साही युवा पिढीस उरलेले नाही असे या दुर्दैवी घटनांकडे पाहून लोक म्हणत आहेत अशा दुर्दैवी घटना आपण अलीकडे नेहमीच अनुभवत आहोत प्रशासनाने अशा धोकादायक ठिकाणी प्रतिबंधात्मक आदेश जारी करूनही या भयंकर पावसाळ्यात चोरी छिपे रील्सच्या नादात रील्सच्या अतिरेकी प्रभावाने दिवसेंदिवस असे पर्यटन अधिक धोकादायक असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे चुकून धोकादायक ठिकाणी दुर्दैवाने कोणी वाहून गेले बुडाले तर बचाव करणारे बचाव पत्रकातील सदस्य देखील आपला प्राण धोक्यात घालून कार्य करत असतात तर स्थानिक प्रशासनाने गावातील अशा धोकादायक पर्यटन स्थळांवर स्थानिक ग्रामपंचायतच्या पुढाकाराने तसेच पोलीस प्रशासनाने धोक्याची सूचना देणारे परिसराची वा त्या ठिकाणची माहिती दर्शवणारे सुस्पष्ट कायमस्वरूपी फलक पर्यटकांस वाचता येतील असे ठिकठिकाणी लावून जनजागृती करावी याची दखल जिल्हा प्रशासनान घेतली जावी अशी मागणी बचाव पथकातील सदस्यांकडून होत आहे

खरं तर हे रेस्क्यू ऑपरेशन न राहता हे रिकवरी ऑपरेशन झालेलं कारण का ज्यावेळेस एखादा व्यक्ती डाऊन होतो किंवा एखादा व्यक्ती बुडतो त्यावेळेस हार्डली आपल्याकडे पाच ते सहा मिनटं असतात त्याला वाचवण्यासाठी त्याला बाहेर देऊन सी पी आर देऊन त्याला पुनर्जीवित करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिट असतात पण जर आपण ही केस पाहिली तर त्या ठिकाणी पूर्ण एक रात्र त्यामध्ये जो बुडाल्याला इसम होता तो त्या ठिकाणी पूर्ण रात्रभर त्या ठिकाणी अडकल्या होता तर ह्यामध्ये चान्सेस होते की तो मयत झाला असेल आणि आपलं जी काही चान्सेस होते ते पूर्णपणे खरे ठरलेले आहेत मेन जो टास्क होता तो त्याला त्या ठिकाणून बाहेर काढणं म्हणजे ज्या ठिकाणी हा इन्सिडंट घडलेला आहे ते तेथून त्या गावापर्यंत आणणं हा सर्वात मोठा टास्क होता एकदम अरुंदर जो काही वाट आहे ही पूर्णपणे अरुंद आहे आणि अगदी धोकादायक आहे ज्या ठिकाणी एक एक व्यक्ती फक्त जाऊ शकतो अशा ठिकाणावर ना त्याला आपल्याला ती बॉडी रिकवर करणं आवश्यक होतं ह्यामध्ये स्थानिक ग्रामस्थ असतील रेस्क्यू टीम असेल ह्या प्रत्येकाचं आपल्याला योगदान तितकंच लाभलेलं आहे रिकवरी ऑपरेशनसाठी आणि बरेचसे नवीन नवीन चॅलेंज आपल्यासमोर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले काही ठिकाणी आपण जी बॉडी होती ती पाण्याच्याद्वारे आपण ती खाली आणली होती आणि काही ठिकाणी असे भाग होते की ती बॉडी आपल्याला खेचत आणावी लागली होती झाडी झुडपांमधनं आपल्याला ती खेचत आणावी लागली कारण का त्या ठिकाणी पूर्णपणे वाट ही चालण्यायोग्य नव्हती तर त्या त्या अशा प परिस्थितीमधनं ती बॉडी आपल्याला रिकवर करायची होती आणि ऑपरेशन पूर्णपणे पार पार आहे आणि बॉडी आता मानगाव रुग्णालयामध्ये दाखल कुंभे गावातून वाहून येणाऱ्या नदीला चन्नाड गावामध्ये चोर नदी असे म्हटले जाते जंगलातून लपून अतिशय दुर्गम भागातून ही पावसाळी नदी वाहत असते पावसाळ्याच्या दिवसात आणि जून जुलै ऑगस्ट महिन्यांमध्ये खरं तर हा परिसर अतिशय धोकादायक असतो येथील स्थानिक नागरिक तरुण मुले देखील या परिसरात यापूर्वी कधी जात नव्हते परंतु वाढत्या पर्यटनासोबत गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये कुंभे धबधब्याप्रमाणेच चन्नाडचा हा धबधबा देखील समाज माध्यमांवरील रील्समुळे मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे घावरकर्णी बायांचे येथे देवस्थान असल्याचे चन्नाड गावचे स्थानिक लोक सांगतात गेल्या अनेक पिढ्या येथील परिसर गावकऱ्यांनी जपलेला आहे शहरातून येणारे पर्यटक खास करून स्वतःला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स सांगणारे हे तरुण तरुणी हा धबधबा दब मी शोधून काढला तो धबधबा दब मी शोधून काढला अमुक अमुक ठिकाण हे मी शोधले याची चढाओढ समाज माध्यमांवरून करत असतात येथील स्थानिक वर्षानुवर्ष येथे जात आहेत या जागा जपत आहेत त्यांचे इथे देव आहेत आणि हेच देव सध्याच्या चाललेल्या पावसाळी उपद्रवी तसेच कोणत्याही प्रकारच्या सुरक्षा उपायांशिवाय विदाऊट एनी सेफ्टी मेजर्स होत असलेल्या धोकादायी पर्यटनामुळे कोपले जात असल्याचे स्थानिक ग्रामस्थ सांगत आहेत आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडत आहेत आणि पावसाळ्यात रोज कुठे ना कुठे तरुण आपले प्राण गमावत आहेत निसर्ग पर्यटन हे अतिशय गरजेचे आहे परंतु निसर्गाचे भान राखून उपद्रवी पर्यटकांमुळे तसेच सुरक्षिततेच्या आणि हवामानाच्या इशाऱ्यांमुळे शासनाकडून पर्यटन बंदी लावली जाते पण त्याची पायमल्ली करत हजारो पर्यटक रोज रायगड जिल्ह्यात येत असतात गेल्या वर्षी देखील मुंबई येथील आनंदी कामदार ह्या मुलीच्या दुर्दैवी अपघातानंतर आम्ही जनजागृती करून तरुणांना विनंती केली होती पुन्हा देखील तरुणांना विनंती आहे की येथे निसर्ग पाहायला जरूर या पण सध्याच्या दिवसांमध्ये धबधब्यांमध्ये कुठल्याही कुंडांमध्ये नदीमध्ये धोकादायक परिस्थितीत फक्त समाज माध्यमांच्या रीलच्या नादात पोहण्यासाठी किंवा मग उड्या मारण्यासाठी जाऊ नका कृपया या घडणाऱ्या दुर्दैवी घटनांमधून आता तरी बोध घेऊन जबाबदारीने पर्यटन करा